हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे बुधवार. सो फायनली आजपासून मुलांना सुट्ट्या लागल्या. आज आहे 15 तारीख. उद्याचा दिवस गेला की परवापासून आहे दिवाळीचा पहिला दिवस, म्हणजे वसुबारस आहे. सो आज बनवायला घ्यायच्या आहे करंजा आणि चकल्या. आज दोन गोष्टी बनवायच्या आहे, त्यामुळे बाकीचं काहीही काम तुमच्यासोबत शेअर केलं नाही. आणि सकाळचा नाश्ता वगैरे आमचा झाला. आज उत्तप्पा केलेला होता आणि दुपारी पण इडलीच करायची आहे, त्यामुळे टेन्शन नाही आहे. दूध तापलं आहे, बाजूला कुकर लावून डाळ शिजवून ठेवली आहे सांबार बनवण्यासाठी. पण त्याआधी ना करंजीचं सारण बनवते, त्यानंतर करंजी बनवायची आहे, पण त्याच्या आधीची तयारी करून ठेवते आणि चकली बनवायला घेते. सो असं काहीसं माझं आजचं प्लॅनिंग आहे. त्यानंतर आयब्रोज करायला जायचं आहे, तुम्ही बघू शकतात, कारण की दिवाळी 2 दिवसावर आली आहे, सोबतच स्वतःची तयारी पण आहेतच. सो ते करायला जायचं आहे, पण त्याआधी करंजीचं सारण कसं बनवते आता माझ्या पद्धतीने असणार आहे ही गोष्ट. आज मी करंजी बनवणार होते आणि ही करंजीची रेसिपी ही माझी आहे, म्हणजे सगळ्यांच्या सेमच असतात, पण बऱ्याच ठिकाणी खव्याची बनवतात, कुणी फक्त खोबऱ्याची बनवतं आणि कुणी रव्याची बनवतं. सो तशा पद्धतीने मी काही बनवत आहे. तर इकडे सगळं आधी एकदा साहित्य घेतलं की मग आपली वणवण होत नाही, हे घ्या ते घ्या. सगळ्यात पहिले तर तुपावरती रवा छान भाजून घ्यायचा आहे, कारण की हा कच्चा असतो आणि आपण त्याचं सारण बनवणार आहे. त्यामुळे हा जो रवा जो आहे तुम्ही बघताय तो रवा मी करंजीचं आपण वरची जी पारी बनवतो म्हणजे जे पीठ मळणार आहोत त्याच्यामध्ये वापरणार आहे. अर्धा रवा अर्धा मैदा वापरणार आहे, जेणेकरून करंजीचं वरची जर आहे कवर तर ते इतकं मस्त असं कुरकुरीत आणि क्रिस्पी व्हायला हवं. आणि त्यामुळे दरवर्षी तर फक्त मी मैदाच घालते आणि 1-2 चमचे रवा, पण यावेळेस अर्धा मैदा आणि अर्धा रव्याचा वापर इथं करणार आहे. आणि खूप तशा पद्धतीने मी करंज्या करून बघितल्या, सो खूप छान झाल्या, अजिबात तुटत वगैरे काही नाही आहे. सो म्हटलं त्याच्यासाठी तो रवा ठेवला आहे. आणि जो मीडियम साईजचा म्हणजे शिरा बनवण्यासाठी आपण रवा आणतो तो रवा मी इथे भाजायला घेतलेला आहे. आता जी काही मी करंजी बनवते तिची क्वांटिटी कमी आहे आणि म्हणून तुम्हाला इथे मी थोडंसंच म्हणजे थोड्याशाच प्रमाणात या गोष्टी आमच्याकडे बनतात, त्यामुळे खूप सारं असं काही 1 किलो 2 किलोचं बनत नाही, अर्धा किलोच्या प्रमाणात इथे करंज्या असतील. सो रवा तुम्ही बघू शकतात, खोबरं हे सगळं व्यवस्थित आणि रवा खूप 10 ते 12 मिनटं मीडियम फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. सो भाजल्यानंतर अशा मस्त कशामध्ये तुम्ही काढा, स्टीलचा वापर करा, प्लास्टिकच्या भांड्यांचा या ठिकाणी अजिबात वापर करायचा नाही, कारण की या गरम वस्तू असतात. त्यानंतर खोबरं जे आहे ते मागच्या तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, जी मी प्लॅन म्हणजे सगळं तयारी केलेली आहे त्याच्यामध्ये ज्या खोबऱ्याच्या स्लाईस केलेल्या होत्या त्या मिक्सरला फिरवून घेतल्या, त्यामुळे खोबरं किसायची इथे गरज आली नाही आणि ते इथे छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलं की त्याची चव एकतर चांगली लागते आणि मेन म्हणजे करंज्या इथे खराब होत नाही.
सो खोबरं भाजून झालं, यामध्ये जी वेलची पूड बनवलेली आहे ती घालायची, ड्रायफ्रूट्स घालायचे आणि गरजेनुसार पिठी साखर घालायची आहे. आता हे सगळं मी अंदाजे केलं आहे, कारण की कमी क्वांटिटी आहे, किलो 2 किलो असं काहीही प्रमाण इथे वापरलेलं नाही आहे त्यामुळे. सो थोड्याशा तुपावरती ड्रायफ्रूट्स पण इथे भाजून घ्या, म्हणजे ड्रायफ्रूटची टेस्ट पण इथे मस्त अशी क्रिस्पी लागते. आता रवा भाजला आहे, थंड होतो आहे तोपर्यंत त्याच्यामध्ये मी खोबऱ्याचा किस घातला, ड्रायफ्रूट्स घालते आणि त्यानंतर या ठिकाणी सगळं मिक्स करून झाल्यानंतर थोडंसं थंड झालं की यामध्ये पिठी साखर घालायची, आपल्याला किती आवडते तर त्यानुसार तुम्ही घालू शकतात. सो अशा पद्धतीने बरीच जणं खसखस, तीळ अशा बऱ्याच काय काय गोष्टी घालत असतात, पण मी साध्या सिंपल अशाच करंज्या इथे बनवते. मुलांना तर खूप जास्त आवडलेले आहे. आणि आता बघा पिठी साखर छान मिक्स करून सारण थंड होण्यासाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. सो सारण इथे रेडी झालेलं आहे. आणि आता घेतलं आहे मी इथे पारी बनवण्यासाठीचं पीठ. अर्धा मैदा घेतला आहे, अर्धा इथे बारीक रवा घेतलेला आहे आणि कडकडीत असं 2 ते 3 चमचे तुपाचं किंवा तेलाचं मोहन घालू शकतात. मी इथे तुपाचं मोहन घातलं आहे. आणि त्यानंतर ते जे पीठ आहे सगळं हाताला थोडंसं तूप थंड झालं की हाताला छान असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा छान गोळा रेडी झाला पाहिजे. आणि त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं पीठ मळायचं. असंही याच्यामध्ये रवा आहे त्यामुळे पाणी तो सोक करणारच आहे. त्यामुळे पीठ मळल्यानंतर आपल्याला अर्धा ते 1 तास ते छान भिजवण्यासाठी देखील ठेवायचं आहे. रवा छान भिजला की पारी लाटायला सोपी जाते आणि तोपर्यंत मग आपली बाकीची कामं आहे. सुरुवातीला जसं मी सांगितलं की मी आज चकली बनवणार आहे, पण वाटतं तितक्या गोष्टी थोड्या म्हणजे आपल्याला सोप्या नसतात, कारण की चकली बनवायची म्हटलं की तितकाच वेळ त्याला बसावं लागणार आहे.
करंजी बनवण्यासाठी.
साठीच बराच वेळ लागतो लाटायला, भरायला आणि ते तळण्यासाठी भरपूर मोठी प्रोसेस असते. त्यात आमचं दिवसभराचं रुटीन असतं, तर त्यामुळे म्हटलं जर वेळ मिळाला तर बनवूया. पण मला नंतर असं वाटलं की माझ्याच्याने काही होणार नाही आहे, पार्लरमध्ये पण मला जायचं होतं, त्यामुळे चकली बनवणं मी कॅन्सल केलं. म्हटलं दुसऱ्या दिवशी चकली बनवूया. सो इथे आता बघा अर्धा 1 तास झालेला आहे, तोपर्यंत आम्ही जेवण करून घेतलं. मी गरम गरम इडल्या बनवल्या होत्या, त्यानंतर इडली सांबार छान खाल्लं आणि त्यानंतर आता मुलंही निवांत झाले. आता मला म्हणजे मध्ये डिस्टर्ब करण्यासाठी तरी कोणी येणार नाही असा विचार केला आणि त्यानंतर मी करंज्या बनवायला घेतल्या. आणि आता तेल तापवायला ठेवले, तोपर्यंत इकडे मी लाटून आणि लगेच एका बाजूला तळणार होते. सारण छान असं थंड झालं आहे आणि पीठ खूप छान मस्त मुरलेलं आहे, कारण की जो रवा होता आधी थोडंसं मी घट्टच मळलेलं होतं, पण पुन्हा थोडंसं पाणी लावून मळलं एक्स्ट्रा आणि आता पुन्हा छान मळून घेते आणि इतकं सॉफ्ट असं झालेलं आहे. सो पारी लाटताना ना थोडीशी जाडजाडच लाटायची, तेव्हा ती क्रिस्पी येते आणि पातळ लाटली तर फुटण्याची शक्यता असते. तर रवा घातला आहे म्हटल्यानंतर जाड जरी असलं तरी ते क्रिस्पीच होणार आहे. सो छोट्या छोट्या पाऱ्या मी गोळे आधी बनवून घेते, त्यानंतर लाटून घेणार आहे. आणि माझ्याकडे हे जो आहे साचा करंजीचा, कारण की मला ना खूप मोठ्या करंज्या आवडत नाही, आधीपासूनच मी छोट्या छोट्या करते जेणेकरून त्या दिसायलाही छान दिसतात आणि मुलंही खाताना ना गोष्ट मोठी खाण्यापेक्षा छोट्या छोट्या त्या दोन खातील, पण मोठी एक गोष्ट दिली ना तर ते अर्धच उष्ट टाकतात. त्यामुळे करताना मी अशा छोट्या छोट्याच गोष्टी करते की ज्यांना ती पुन्हा खावीशी वाटते आणि दिसायलाही सुंदर दिसते. सो सगळ्या ज्या इथे आहेत ना त्या लाटून घेते आणि आता साच्यामध्ये भरून घेणार आहे. बरेच जण भरताना दूध लावतात, मी इथं पाण्याचा वापर करते. दुधाचा वापर मी शक्यतो यामध्ये टाळते, कारण की दूध ही गोष्ट जास्त दिवस टिकणारी नसते. सो कमी असो वा जास्त असो, पण वापर हा पाण्याचाच असतो इथे. आणि 1 चमच्याचं प्रमाण आणि थोडंसं वरती असं काहीसं आहे जे परफेक्ट प्रमाण आहे. आणि करंजी भरताना ना ती संपूर्ण भरते, असं अगदी थोडंसं किंवा मध्ये भरपूर जागा राहील असं भरत नाही, कारण की तळल्यानंतर जे सारण आहे ना ते घट्ट होतं आणि ते एका बाजूलाच कुठेतरी जाऊन बसतं आणि बाकीची करंजी, त्यामुळे भरीव अशी करंजी खायला पण सुरेख लागते, त्यामुळे ती आतलं सारण जे आहे ना ते कडक होत नाही. सो बघा अतिशय सुंदर अशा या छोट्या छोट्या मस्त करंज्या रेडी झालेल्या आहे. व्यवस्थित प्रेस करून घ्या, जेणेकरून तळताना त्या फुटणार नाही. आणि आता पटापट भरून घेते आणि लगेच एका बाजूला लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला तळायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित आतलं सारणही शिजलं पाहिजे. सो आता आधी भरते आणि त्यानंतर तळतानाची तुम्हाला प्रोसेस शेअर करते. तर या ठिकाणी ना करंज्या भरण्यासाठी भरपूर वेळ लागतो. दोन जण असेल तर एकाने लाटून दिलं आणि एकाने भरलं तर ती गोष्टही पटापट होते. ज्यांच्याकडे साचा नसेल ते आपल्याकडे चक्री असते मिळते, त्या चक्रीनेही केलं तरी चालेल. पण आता सगळ्या गोष्टी बाजारात इतक्याच इझिली अवेलेबल आहे ना की सगळ्या गोष्टी मिळून जातात. सो चला आता इथे फटाफट सगळ्या करंज्या झाल्या आहे आणि तळायचं आहे. ऑलमोस्ट माझं बऱ्यापैकी फराळ झालेला आहे, फक्त चकली आणि चिवडा करायचा आहे. आणि त्यानंतर उद्या वसुबारस आहे, बरीच आमची खरेदी पण बाकी आहे, म्हणजे मुलांच्या काही गोष्टी आहे, त्याचबरोबर पूजेचं सामान आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण की अजून गावात तसं आम्ही काही गेलो नाही, भरपूर गर्दी असते. पण आत्ता कालच मुलं म्हणजे अनुला सुट्ट्या लागल्या स्कूलला आणि आजपासून आता आम्ही निवांत आहे. कितीही म्हटलं तरी त्याचं स्कूल, एक्झाम आणि त्याचबरोबर स्टडी या बऱ्याच गोष्टी येतात आणि आपल्याला मग त्यामुळे कुठे जाणं हे शक्यच नसतं. सो चला आता इथे करंज्या मस्त झाल्या आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरती बबल्स मस्त त्याला येत आहे. बरेच जण साठ्याचीही करतात, म्हणजे त्याच्यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा साठा लावतात आणि मग पुडाची करंजी त्याला म्हणतात. खारीसारखे लेयर्स असतात त्यामध्ये, पण तितका वेळही नव्हता आणि म्हटलं त्यापेक्षा मग ह्या करंज्याही तितक्याच म्हणजे सेम तशाच चवीला लागतात, कारण की रवा आणि मैदा आपण एकत्र केला आहे. आणि कलर बघू शकता, जास्त डार्क मी करत नाही, मग त्या जळक्या लागतात.
सो अशा पद्धतीने छान अशा झाल्या आहे. चाळणीमध्ये काढते, जर एक्स्ट्राचं काही ऑइल असेल तर ते निघून येईल.
थोडासा गोल्डन ब्राऊन असा कलर येईपर्यंत इथे छान तेलामध्ये फ्राय करून घेतलं आणि तळण्यासाठी मी हीच कढई केलेली आहे. आता सगळं काही दिवाळीचं आहे ते याच्यामध्येच काढते. एकतर ती जाड आहे, पातळ कढई घेतली तर तेल खूप जास्त कडकडीत तापतं. माझ्याकडे लोखंडीही कढई आहे, पण त्यामध्ये आतलं जे काही आहे ते कच्चं राहतं आणि वरतून लगेच जळून जातं. त्यामुळे मी ही जाड बुडाची अशी कढई घ्यायची, जेणेकरून ना मग तेल आपल्याला जसं हवं तसं लो टू मिडियम फ्लेमवरती छान तापवताही येतं आणि ती वस्तूही खराब होत नाही. आणि मेन म्हणजे घासण्यासाठी आपण ज्या वेळेस अशा काही करतो ना त्यावेळेस ॲल्युमिनियमची असेल तर ती भरपूर खराब होते, स्टीलची पण. मग लोखंडी कढई आपण वापरतो जाड असेल तर, माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी ही वापरते, पण ही घासण्यासाठीही खूप सोपी आहे.
मला जरी आणला, मी स्कूलला गेलो का मग मला ना करंजी द्यायची टिफिनला.
हां, टिफिनला करंजी द्यायची?
हो.
अरे वा, तुला आवडली?
हो.
किती?
खूप.
तर तुम्ही शिवांशचं बोलणं ऐकलंच असेल, त्याला इतक्या आवडल्या. त्यानंतर खाली बसून सगळ्या करंज्या केल्या, तळल्या आणि लास्टला मग संध्याकाळ वाजत झाले होते. जाकर सगळं काही करता करता मग संध्याकाळचं आवरलं, जेवण वगैरे झालं आणि इतकं सगळं होऊनही काहीतरी ठरवलं होतं आणि ती गोष्ट करायची होती, म्हणून रात्री मी ही पूजाची थाळी डेकोरेट करायला घेतली. आता ही थाळी ना मागच्या वर्षी म्हणजे आम्ही रेडीमेड आणलेली होती, याला वेल्वेटचा कपडा लावलेला होता, पण तेल किंवा पाणी सांडल्यानंतर तो कपडाही खराब झाला. मग त्याच्यावरचं ते काढून प्लेट छान घासून घेतली आणि म्हटलं चला घरच्याच घरी आपण हिला छान डेकोरेटिव्ह करूया, दिवाळी आहे म्हटल्यावर. फेस्टिव्ह सीझन म्हटलं की अशा छान छान गोष्टी करतात आणि बरेच तुम्ही DIY पण बघितलेच असेल. म्हटलं चला आपणही घरच्या घरी बनवूया. तर इथे ना मी फॅब्रिक कलरचा यूज केलेला आहे, जे की आपल्याला कुठेही मिळतात. सो फॅब्रिक कलरने रेड कलरचा इथे छान असा लुक दिला आहे, कारण की कुठलीही आपण देवाची अशी किंवा गोष्ट असेल तर रेड कलर छान उठून दिसतो. सो ते दिलं आहे. त्यानंतर इथे स्वस्तिक काढलेलं आणि त्यानंतर घरात काही कुंदन, स्टोन वगैरे आणि मिरर होते वेगवेगळ्या शेप्सचे, तर त्याचाही इथे यूज केला आणि फक्त घरातल्याच वस्तूंचा वापर केला, म्हणजे जे काही माझं जुनं माझ्याकडे होतं ते. सो नवीन काही इथे आणलं नाही. आणि रात्री बराच वेळ झाला होता या सगळ्या गोष्टी करताना, पण एखादी गोष्ट आवडत असेल तर तो मग तिथे झोप काय आणि काहीच आपल्याला काहीच दिसत नाही. आपल्याला आपल्यासमोर जी असते ती आपली आवडती गोष्ट. आणि सो अशा पद्धतीने थोडंसं सिम्पल असं केलेलं होतं, पण दिसायला खूप ॲट्रॅक्टिव्ह अशी ही पूजेची थाळी तयार झाली. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पुढे बघा आणि आणखी काय काय सुंदर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मुलंही इथं जागे होते आणि मिरर वगैरे सगळं पसारा इथे काढलेला होता आणि वेगवेगळे शेप्स मला सापडत नव्हते, त्यामुळे तुम्ही बघू शकतात की खाली भरपूर मिरर इथे टाकले आणि जेवण वगैरे सगळं आवरलेलं होतं, त्यामुळे मी निवांत होते. आणि बराच वेळ याला करायला जरी लागला ना, पण तितकीच मजा येत होती. मुलांचं TV बघणं चाललेलं होतं आणि माझं असं काहीसं काम घरामध्ये चाललेलं होतं. आता 2 दिवस राहिले तर decoration ही करायलाच हवं. सो त्याही गोष्टी पुढच्या व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
आणि मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केला तर माझा व्हिडिओ, लाँग व्हिडिओ जो आहे तो 12 वाजता शार्प आपल्या चॅनलवरती येतो आणि तुम्ही जर बेल आयकॉनवरती क्लिक केलेलं असेल तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन बरोबर 12 वाजता येईल. आणि शॉर्टला जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल तर 5 वाजता संध्याकाळी आपला शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड होतो, सो तेही बघू शकता. त्याचबरोबर ना इंस्टाग्रामला जर तुम्ही असाल तर नक्की मधुराणी व्लॉगला फॉलो करा. तिथेही सध्या मी आता शॉर्ट्सचे आपले मिनी व्लॉग्स तुम्हाला टाकत आहे. सो चला आता अशा पद्धतीने करते आणि तुम्हाला पुढे शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा.